नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा आता सायली खूपच चिडलेली असते, कारण प्रियाच्या खोलीमध्ये तिला हार सापडलेला असतो. त्यामुळे सायली प्रियाच्या अंगावरती धावत जाते आणि ती प्रियावरती हात उचलणार तेवढ्यात अश्विन सायलीचा हात धरतो आणि म्हणतो, बस झाला सायली, येता जाता माझ्या बायकोचा अपमान करायचा नाही. तुझी हिंमतच कशी झाली ग? तू असं कसं काय वागू शकतेस? जरा तरी विचार कर, तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागला. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अश्विन तू काय वागतोस तुझं तुला तरी कळतंय का? अश्विन स्वतःच्या मनाला विचार, तू तुझ्या मोठ्या वहिनीशी बोलतोयस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, एक मिनिट, मी मुळात तुमच्याशी कोणती नाती आहेत हे स्वीकारतच नाहीये. तुम्ही जर का माझ्या बायकोला मानच देणार नसाल तर मी तुमच्याशी नाती तरी का ठेवायची? आणि तसंही दादा प्रत्येक वेळेला उठसूट माझ्या बायकोवरती हात उचलायचा नाही. सायली येता जाता माझ्या बायकोचा अपमान करते, तिच्यावरती हात उचलते, पण मी मात्र आता हे सहन करणार नाही. तेव्हा लगेच सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही असं का बोलताय? अश्विन भाऊजी तुम्हाला हे दिसत नाहीये का की प्रिया जे काही वागते ते चुकीचं वागते, ती माझ्या आई वडिलांवरती आरोप करते. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हो तुझ्या आईने जे काही नाटक केलं पैशासाठी ते तुला दिसलं नाही? तेव्हा सुद्धा तन्वीने तुझ्या आई वडिलांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा पूर्णाजीने तिचं थोबाड फोडलं, तेव्हा सुद्धा मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू शकलो नाही. पण नवरा म्हणून प्रत्येक वेळेला मी तिच्या पाठीशी उभं राहणार नाही असं नाही ना. मी माझ्या बायकोच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तुझं हे वागणं पहिल्यांदा बंद कर. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया स्वतःशीच बोलते, वा अश्विन वा, खरंच मानलं पाहिजे तुला. मला खरंच खूप आनंद झालाय अश्विन, मी सांगू शकत नाही. आणि खरं सांगायचं तर माझं काही चुकलं असं मला वाटतच नाहीये. तेवढ्यात लगेच पूर्णाजी पुढे येते आणि पूर्णाजी बोलते, अश्विन तोंडाला आवर घाल, तू काय बोलतोस कोणाशी बोलतोस याची तर जाणीव नाहीच आहे तुला. आणि नको त्या माणसांची बाजू घेऊ नकोस. अरे तुझ्या बायकोला मोठ्यांचा मान राखण्याची पोचच नाहीये. ती जर का तिला असती ना तर ती असं वागलीच नसती. आजपर्यंत मी सगळ्या गोष्टींसाठी माफ करत आले, पण आता मात्र नाही. अश्विन तुला काय वाटतं, तुझ्या या बायकोवरती मी सुद्धा प्रेम केलं नाही? अरे नात आहे ती माझी, माझं सुद्धा तिच्यावरती प्रेम आहेच.
पण तिचं वागणं प्रत्येक वेळेला मी पाठीशी घालू शकत नाही. ती जे वागते ते चुकीचंच वागते. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे पूर्णाजी, तुला जर का पाठीशी घालायचं नसेल तर तुझी इच्छा, पण पूर्णाजी मी एकच सांगेन, माझ्या तन्वीबद्दल असं काहीही बोलायचं नाही. अगं ही माणसं किती ढोंगी आहेत ना ते तुला माहिती नाही आहे म्हणून तू असं वागतेस. पण तुला जेव्हा हे सत्य समजेल ना तेव्हा मात्र तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. तेव्हा तुला जो धक्का बसेल ना तो सावरण्यासाठी आधी स्वतःचं मन ताट कर, कारण तुझी ही माणसं आहेत ना ती एक प्रकारची तुला फसवतायत, पण तुला मात्र त्याचा अंदाजच नाही आहे. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सायली बोलते, आई बाबा तुम्ही असं काही केलंयत का? कारण अश्विन भाऊजी ज्या प्रकारे ठामपणे प्रियाची बाजू घेतायत ते बघता मला तरी असंच वाटतंय की तन्वीने हे सर्व केलं नाही. त्यावेळेला लगेच मैनावती बोलते, काय चाललं तुझं सायली? सायली तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? सायली अगं जरा विचार कर, तू तू असं कसं काय विचार करू शकतेस? त्यावेळेला सायली बोलते, प्लीज मला समजून घ्या, मला कळतंय तुम्हाला काय त्रास होतोय ते, पण खरं सांगू का मला खूप भीती वाटायला लागले, एवढी भीती वाटायला लागले की मी सांगू शकत नाही. प्लीज प्लीज तुम्ही जर का समजून घेतलात तर बरं होईल. त्यावेळेला मात्र खूपच राग मैनावतीला आलेला असतो. मैनावती सायलीला बोलते, सायली तुझा जर का आमच्यावरती विश्वासच नसेल तर आम्ही तुझ्या पाठीशी कसं काय उभं राहायचं? सायली जाऊ देत ना, त्यापेक्षा आम्ही इथून गेलेलोच बरं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, आई बाबा मी असं म्हटलं का की माझा तुमच्यावरती विश्वास नाही आहे? पण जाऊ दे, मी आता बघते, सगळं काही लग लगेच सॉल्व्ह होईल, तुम्हाला काळजीच करायची गरज नाही. त्याच वेळेला लगेच अर्जुन बोलतो, सायली तुम्ही जरा शांत व्हा. मिसेस सायली आपल्याकडे तर पर्यायच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे ना, हार कोणी चोरला, नक्की प्रियाने चोरला की आईंनी, हे सगळं काही आपल्याला कळेल. त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर प्लीज लवकरात लवकर ते पुरावे आणा आपल्यासमोर. तेव्हा लगेच मैनावती बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच सायली बोलते, काय आहे ना, या घरात सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि ते फक्त आणि फक्त मला आणि अर्जुन सरांनाच माहिती आहे, त्यामुळे आता जे काही असेल ना ते सर्वांसमोर येणारच. तेव्हा मात्र मैनावती खूपच घाबरते. त्यावेळेला मैनावती बोलते, कशाला, काय गरज आहे त्या सी सी टी व्ही फुटेजची? तेव्हा लगेच प्रिया बोलते, का काय झालं?
आता तुला धक्का बसलाय का? नाही नाही, तुम्हाला तर आता धक्का बसणारच, कारण तुम्हीच चोरी केलीत ना. तेव्हा लगेच मोठ्यानी मैनावती बोलते, ए पोरी, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस हा. ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, किती वेळा सांगितलंय मला पोरी पोरी बोलायचं नाही म्हणून, तरी सुद्धा सारखं पोरी पोरी चालू झालंय. किती वेळा सांगायचं नीट वागायचं म्हणून. त्यावेळेला सायली बोलते, प्रिया प्लीज जरा शांत बसशील का? आणि शेवटी अर्जुनने C C T V footage सर्वांना दाखवत असतो. त्यावेळेला मैनावती सायलीचा तो हार घेते आणि प्रियाच्या रूममध्ये घेऊन ठेवते. तेव्हा मात्र सायलीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, बघ बघ सायली बघ, आता तर सगळं स्पष्ट आहे. उठ सूट माझ्या प्रियावरती हात उचलतेस, आता मात्र तुला तिची माफी मागावीच लागेल. तेव्हा लगेच सायली बोलते, माफी मागण्यात कुठेही कमीपणा होत नाही आणि मी माफी मागेनच, पण खरं सांगायचं तर तन्वीने ज्या चुका केल्या त्या पाठीशी घालण्यासारख्या सुद्धा नाही, त्यामुळे संशय तर तिच्यावरतीच जातो. आणि आई, हे सर्व तुला करायची गरजच काय होती? तू हे सर्व का केलंस? तू हार चोरलास आणि त्या तन्वीच्या म्हणजेच प्रियाच्या खोलीमध्ये नेऊन ठेवलास. अगं हे सर्व करायची गरज काय होती, बोल ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, एवढ्या शांतपणे काय बोलतेस? अगं या माणसांची लायकी नाहीये. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट, त्यांची लायकी काढण्याचा अधिकार तुला नाही. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी काय लायकी आहे ते आधी बघ. आणि तसंही नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची कामं करू नकोस, जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. आणि शेवटी इकडे पाहायला मिळतं की पूर्णाजी सायलीच्या आईला बोलते, काय गरज होती तुम्हाला हे सर्व करायची, का केलं? त्यावेळेला लगेच मैनावती बोलते, या घरात आल्यापासून या पोरीने मला खूपच पिडलंय, खूप त्रास दिलाय, आमचा अपमान केलाय, काहीही चूक नसताना, म्हणूनच हिला त्रास देण्यासाठी हे सर्व केलं. तेव्हा मात्र ती हात जोडून माफी मागत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आता स्वतःच्या आई वडिलांना घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.